आदरणीय आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे पुण्याचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ वाहिर आदित्य शिरोडकर पुण्यातले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि ज्यांच्या स्वागतासाठी आपण इथे उपस्थित आहोत असे वसंत दात्या मोरे खूप दिवसांनी भरपूर पाऊस सुद्धा झाला आणि वसंतही फुललाय आता फार त्यांना आगे बढवू नका आहे तिथेच थांबू द्या <laughs> खूप पुढे झाले आहेत ते पुढे खूपच पुढे आलेले आहेत आणि मातोश्री पर्यंत पोहोचलेले आहेत मी वसंत तात्याचं इथे स्वागत करतो गेल्या अनेक दिवसापासून तात्या लोकसभा लढले तात्या पुढे काय करणार पण तात्याचं शेवटचं डेस्टिनेशन हे मातोश्रीच असणाराची मला खात्री होती कारण तात्याची सुरुवात शिवसेनेतून झालेली आहे तात्या हे अधे मध्ये कुठेही इकडे तिकडे गेले असले तरी तात्या हे मुळचा शिवसैनिक आहे आणि तो शिवसैनिक म्हणून शेवटी या मातोश्रीच्या मंदिरामध्ये दाखल झालेला आहे माननीय उद्योजीने त्यांना आशीर्वाद दिलेला आहे शिवसेना परिवारात ते सामील झालेले आहेत तात्या शिवसेनेमध्ये आल्यामुळं नक्कीच पुणे खडकवासला आसपासच्या सगळ्या परिसरामध्ये शिवसेनेची ताकद वाढणार आहे माननीय उद्धवजींना एक चांगला मजबूत असा कार्यकर्ता शिवसैनिक मिळालेला आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून पुण्यातली शिवसेना अधिक पुढे नेऊ द्या का त्यांचे असंख्य कार्यकर्ते आलेले आहेत अनेक पदाधिकारी आलेले आहेत आणि त्या सगळ्यांना शिवसेनेच्या परिवारामध्ये सामील करून घेताना आम्हाला आनंद होतो आहे